we want independence! keep my life we want justice! we want आम्ही महाराष्ट्र राज्य निवासी डॉक्टर्स संघटनेचे डॉक्टर्स आहोत स्ट्राईकचं मागचं कारण असं की आर जेकर मेडिकल कॉलेज कोलकाता येथे नऊ ऑगस्ट दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अतिशय घृणास्पद असं कार्य आणि असं कृत्य झालेलं आहे जिथे की एक निवासी डॉक्टर फिमेल निवासी डॉक्टर महिला निवासी डॉक्टर हिचा रेप आणि मर्डर झालेला आहे आणि या या कृत्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि आम्ही राज्य पातळीवर व पातळी पातळीवर निवासी डॉक्टर्स यांनी आम्ही सगळ्यांनी मिळून ही स्ट्राईक काढलेली आहे आणि याच या स्ट्राईकमध्ये सेंट्रल मार्ड म्हणजे महाराष्ट्र सेंट्रल मार्ड आणि निवासी डॉक्टर्स संघटना यांच्या काही मागण्या आहेत त्या मागण्या अशा आहेत की पहिली जी मागणी आहे जी तपासणी सुरू आहे त्या कोलकाताच्या जागेवर कोलकाताच्या मेडिकल कॉलेजमध्ये ती तपासणी ट्रान्सपरंट नसल्यामुळे ती तपासणी लवकरात लवकर केंद्रीय अन्वेषण विभाग दॅट इज सीबीआय यांच्याकडे सोपवण्यात यावी दुसरे दुसरी, दुसरी मागणी ही आहे की तिथले जे डॉक्टर्स जे पीसफुल जे प्रोटेस्ट करत आहेत जे संप करत आहेत तिथली पोलिसांनी त्यांना ते त्यांना त्यांच्यावर अत्याचार न ते करता त्यांना त्या संपामध्ये त्यांचं सहकार्य लाभलं पाहिजे तिथल्या पोलीस लोकल पोलिसचं तिसरी मागणी अशी की सेंट्रल सेंत्र, सेंट्रल हेल्थ केअर प्रोटेक्शन ऍक्ट या या ॲक्टला त्वरित अंमलबजावणी करण्यासाठी एक सेंट्रल एजन्सी नेमणूक करण्यात यावी चौथी मागणी अशी की आमची जी सुरक्षा आहे ती अतिशय दुर्दैवी आहे आम्हाला सुरक्षा मिळत नसते गार्ड्स अवेलेबल नसतात सी सी टी व्ही कॅमेरेज नसतात तर हे सगळं सी सी टी व्ही कॅमेरे आणि गार्ड्स हे आम्हाला त्वरित उपलब्ध करून देण्यात यावे आणि पाचवी मागणी अशी की जे वसतिगृह आहेत वसतिगृहामध्ये स्वच्छता नसल्यामुळे तो एक मुद्दा आहे त्यासोबतच ऑन कॉल ज्या रूम्स असतात त्या रूम्स व्यवस्थित आमच्यासाठी बांधण्यात हवे आणि ह्या सगळ्या मागण्या आहेत जे स्ट्राईक आहे संपा आहे संपाचं स्वरूप असं आहे की अत्यावश्यक सेवा ज्या आहेत त्या सुरू आहेत आणि तेरा ऑगस्ट नऊ वाजल्यापासून ओपीडी सर्व्हिसेस वॉर्ड वॉर्ड ड्युटीज आणि अकॅडमिक ड्युटीज या सगळ्या आम्ही स्थगित केले आहेत अच्छा